तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या लाडक्या krushimitra Vishal या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आपल्या पाठीमागं कापूस या पिकाची लागवड झालेली आहे आणि एकंदरीत सध्याच्या काळात कापूस पिकासंदर्भात भरपूर सारे शेतकरी एक कमेंट करत असतात की सर, कापूस पिकाची एकसारखी वाढ झालेली नाही आहे किंवा कापूस पिकाची वाढ तिथं थांबलेली आहे, कापूस पिकाची पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे वाढ होण्यासाठी नेमकं काय करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, अतिशय जबरदस्त माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत देणार आहे, त्याच्यामुळे चॅनलवरती व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, आपल्या कापूस पिकाची वाढ थांबलेली असते तर ती जे कापूस आहे तर ते ट्रेसमध्ये गेलेलं असतं. तर त्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे एकतर जास्त पाऊस जर झाला तर पाणी जमिनीमध्ये साठून राहतं, अशा भागातील शेतकऱ्यांना सुद्धा ही समस्या पाहायला मिळू शकते. किंवा शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांनी कापूस लावला आहे आणि त्या भागामध्ये पुन्हा पाऊसच नाही झाला, म्हणजे कापूस उगून आला आहे फक्त, तर जिथं पाणी कमी किंवा जिथं पाणी जास्त आहे तर अशा भागातील शेतकऱ्यांना ही समस्या येऊ शकते. आता परंतु चांगल्या प्रकारे बऱ्यापैकी सगळीकडे पाऊस वगैरे चालू झालेला आहे आणि एकंदरीत आपल्या कापूस पिकाची पुन्हा एकदा जोमदार वाढ होण्यासाठी आपल्याला हा उपाययोजना तिथं करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो, एक पाटील बायोटेक कंपनीची अमृत प्लस ड्रेंचिंग किट या नावाचं एक औषध किंवा या नावाचे एक किट उपलब्ध आहे, ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो रिलीजर आपल्याला पाहायला मिळतं, ह्युमॉल पाहायला मिळतं आहे आणि आपल्याला एक कॅलनेट या नावाचं औषधसुद्धा पाहायला मिळतं आहे. तर हे जे तीन औषधं आहेत शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण आपल्या कापूस पिकाला ड्रीपद्वारे सोडणार आहेत किंवा शेतकरी मित्रांनो याची फवारणी पंपाचं नोझल काढून ड्रेंचिंग करणार आहोत तर आपल्या कापूस पिकाची तिथं पुन्हा एकदा वाढ सुरू झालेली पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, ही जी एक किट आहे तर तिचं दोनशे लिटर पाण्यामध्ये द्रावण तयार करून घ्यायचं आहे आणि ते जे द्रावण दोनशे लिटर पाण्यामध्ये तयार झालेलं आहे तर ते द्रावण प्रति एकरासाठी आपल्याला तिथं सोडणं गरजेचं आहे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, याच्यासोबतच आपल्याला चार ते पाच किलो तीन एकोणावीस एकोणावीस या विद्राव्य खताचं सुद्धा मिक्समध्ये द्रावण बनवून घ्यायचं आहे. म्हणजे एक अमृत किट आणि त्याच्यासोबत चार ते पाच किलो तीन एकोणावीस एकोणावीस हे विद्राव्य खत एकत्रित आपल्याला त्याचं द्रावण बनवून दोनशे लिटर पाणी एकतर ड्रीपद्वारे सोडा किंवा फवारणी पंपाचं नोजल काढून आपलं आपण जर तिथं सोडलं तर तुमची भविष्यात येणाऱ्या पाच ते सातच दिवसामध्ये जी काही आपल्या कापूस पिकामध्ये नवतीचा शेंडा आपण ज्याला म्हणतो तर तो नवतीचा शेंडा आणि एकंदरीत आपल्या कापूस पिकातील फुटव्यांची संख्या आपल्याला तिथं सुरू झालेली पाहायला मिळेल. एकंदरीत आपल्या कापूस पिकामध्ये काळोखी चांगली झालेली पाहायला मिळणार आहे आणि तुमच्या कापूस पिकाची पुन्हा एकदा जोमदार वाढ तिथं सुरू झालेली पाहायला मिळेल. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी मला यूट्यूब चॅनलवरती सबस्क्राईब करून घ्या आणि निश्चितच चॅनलला इतर शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.